आज करते मुगाच्या डाळीची आमटी मैत्रिणींनो. आमच्या प्रतूने हो का मोदक केलं आणि आमच्या भरणीचं पण मोदक केला आहे इथं केला. आणि एकदा मी खरं सांगते, सॉरी, मी एकदा आहे ना मुगाच्या डाळीची भाजी करताना गडबड झालती आणि मला खरंच उशीर झालता म्हणून मी ती डाळ धुतलेली नव्हती. तर माझ्या बऱ्याच ताईसाहेब मला म्हणलेले, अगं अक्का डाळ धुवून टाक. तर हो ताईसाहेब, माझ्याकडून नव्हतं आवं, कारण का आता काय सांगू, <laughs> मला वाटलं नको धुईला, गडबड झालती म्हणून धुतलीच नव्हती. इतकं पाणी ओतलंय मैत्रिणींना मी आणि भाजी अजून ही त्याला म्हणतात उकळी यायची त्याला, तोपर्यंतच बघू शकता. हे ना सगळं हे सगळं सांगतं आपल्या मसाल्याची कमाल. फक्त तोपर्यंत आहे ना माझी इकडं भाजी ना हे शिगडीवरती मी उलटं ह्याचं आहे ना फ्लेम दोनवरच केली बघू शकता. आणि इकडं भाजी शिजवून बसली मुगाची डाळीची, लगेच होते पंधरा मिनिटातच. ते डाळ शिजवून घेण्यापेक्षा अशी फोडणी डब्याला. अहो ते दाजी रामदेव महाराज आहेत आमचे, काय खात नाही तर चपाती भाकरी भाजी सोडली तर खारी नाही, चहा नाही, काय नाही. एक दिवशी क्रीम गोल तेवढं खाल्लं, पण दाजी काय दाजीनी लई व्यायाम केला. परवा दिवशी आमच्याबरोबर दुपारचं क्रीम गोल खाल्लं, अजिबात नाही तसलं काय खात नाही दाजी, फक्त चपाती आणि भाजी. ती बी बळच तीन ती दोनच खात्यात आणि एक माघारी आणते. तर मला वाटतं आज खाते आणि दोन तीन, उद्या खाते आणि तीन.
नारळाचं पाणी तेवढं.
हा नारळाचं पाणी पिते तर तुमचं दाजी, तुमचं दाजी वरण भात कशाला खाते ना, संध्याकाळचं उगं एवढा एवढा लिंबा एवढा भात घेते तर. बर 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 लावते फोन. मैत्रिणींनो इथलं एवढं झाडून काढलं सगळं, इथं खारका वाळाय टाकल्या, खारीक पावडर करायची या. आणि माझ्या बऱ्याच ताई साहेब म्हणतात अक्का कसली खारीक वापरते तू दाखव, तर ही खारीक असते बघू शकता. इकडं मिरच्या टाकल्यात वाळायला, तिकडे टाकल्यात, तिकडं कुटायचं काम चाललंय. फोन आलाय तवर. आणि ही झाडून काढत काढतच चाललं. आज काय झालं, सकाळी उठलीच नाही लवकर, तुम्हाला म्हणलं का नाही, हा इतका राडा पडलाय तिकडं बी, ती काढायचं आहे आता. इकडलं आधी झाडलं, इकडला केर अजून असाच आहे दिसतोय का, एवढंच झाडलं, तिथंच खराटा ठेवला आणि ताई बाहेर आल्यामुळं परत आली. कांदा भरलं ह्यातमध्ये, एवढं डुरकुलं भरच राहिलेत फक्त मैत्रिणींनो. बरोबर बारा वाजल्यात इथं. सगळं ही झाडं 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 आणलंय इकडून, तिकडलं बी झाडलं सगळं दिसतंय का ते.
जास्त करत होतो ते बघ, आता परत पुढे चालू झालाय.
करा चालू.
केला की कोण आलंय ग मम्मी?
आजोबा आले उर्वडीचं.
काय चाललंय तुमचं?
आमचं लाडू पॅकिंग करायचं झालं होतं. आजोबांना सांडगं न्यायचं तिथं, तेवढंच राहिलं होतं. पावशेर पावशेरचे दोन पॅकेट एकत्र केल्या आणि हे लाडू त्यांना अर्धा किलो दिलं आणि ही दोन किलो मसाला. आणि आधीगर पण त्यांनी नेला होता. कधी नेलता? श्रावण महिन्यात लागायचे त्या दिवशी, त्याच्या आदल्या दिवशी नेलता.
हा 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 हा.
मग त्यांना आवडला आधीगर, त्यांनी अर्धा किलो नेलता. आता चालवलाय, किती चालवलाय का आज म्हणलं टीचर सांगते ना.
दोन किलो दोन किलो दोन किलो.
अजून काय काय?
ठीक आहे, सांडगा अर्धा किलो, अं, लाडू डिंक लाडू अर्धा किलो आणि मसाला दोन किलो.
आणि पहिली गोष्ट
मसाला चांगला लागला का?
हा, चांगला लागला, चांगला
चांगला लागला का?
मसाला चांगला लागला.
एक नंबर आहे, एक नंबर. झालं का?
हा हा आणि
पिशवी आणली ना?
आहे ठीक आहे.
काकांचं इकडे चाललंय. ही काय
डिंक लाडू, खजूर लाडू.
डिंकाचे
खजूर लाडू. ती काय ती मग ती ना तो का ते डिंक आहे ना, ह्याला पण तेवढा डिंक असतो.
डिंक तळायला चाललंय.
म्हणजे खजुरीच्या लाडूला आता ती बघा तेवढंच आहे का नाही परातीतलं,
तुपात तळतात, तुपात.
हा, तुपात.
तर त्याला पण तेवढंच ही. आणि तूप पण हो का ही
हम्म.
माऊली तूप भारीतलं.
हो का ही. म्हणजे आम्ही असं नाही की ती कशात पण तळायचं. हो का ही तूप,
नाही नाही, आहे ना बरोबर.
बघ
हा हा हा, चांगलं.
ही तूप आहे माऊलीवाल्यांचं.
हा.
आणि ते डिंक हो का ही
इतकं डिंक टाकलंय बघा. हे डिंक आहे, ही खजूर आहे.
साडेपाचशे सहाशे रुपये किलो बसते. ही ही काजू बदाम
आणि आता ही काय आहे?
आता हे बदाम,
बदाम. आणि आता काय? खजूर, काजू बदाम, काजू खात मित्रांनो मी.
काजू. हम्म.
विलायचीचं पुढं मामांनी ना आधी पण नेलता मसाला, आज पण चालवलाय, त्यांना आवडले म्हणून. आमच्या शिवाच्या शेजारीच राहिला इथं.
हम्म. <laughs>
<laughs> हा
हम्म. करू का बंद?
बर,
हा काय.
तर मम्मी काय चाललंय?
चहा करते की आजोबांना.
बंद करायचं चालली.
आजोबांना चहा करते. मग आमच्या आमचं गणूला आजोबा पण पेते ना, आमचे गणेश
आणि मी पण पिणार आहे.
झोपले होते मैत्रिणींना थोडा वेळ, कारण का मला रात्री लय उशीर झाला होता. काय केलं, दिवसा पत्त लिहित बसण्यापेक्षा ना रात्रीच लिहित बसते मी. संध्या दिवसानं कामच होत नाही मला. ॲड्रेस लिहित बसलं नाही मला दिवसाभर बाकीचं काहीच काम होत नाही. आणि आज काय देवा लावला तर तुम्हाला सांगते, जेवण केलं दुपारपर्यंत सगळं काम आवरलं, उन्हाचंच झाडून काढलं आणि ॲड्रे हे घेतलं तुमचं सगळ्यांचं ना ऑर्डर घेतल्या. ताईला म्हणलं थोड्या वेळ लुळती, जी लुळती म्हणली दोन वाजता जी झोपली ती साडेतीन पावणे चारलाच जागा आली. आता हो का डिंकाचं लाडू बी करायचे आहेत, खजूरचं लाडू बी करायचे आहेत, मसाल्याचा एक घाणा बी कुटायचा राहिलाय, धुमलायचा पडलाय, सुंटवडा करायचा एक किलो अजून सुवर्णाताईचा ह्यांचा सुवर्णाताई हो का आता करायचा आहे. आता चार वाजले, कुठले चार पाच वर काटा गेला.
आता पण उरकणार. माझ्याकडे दोन तास आहेत, दोन तासात मी एवढं सगळं करणार करणार म्हणजे करणार. त्यातमध्ये मसाला राहिला होता दोन तीनच किलो. त्यातला काय झालं, सकाळी नेला अर्धा किलो दिदीने, त्यांच्या मैत्रिणीने सांगितलं होतं दिदीच्या, ते अर्धा किलो गेला, बारामतीच्या ताईने एक दिला.
नेला.
आणि आता मी म्हणलं होतं आता हे दोन एक किलो हाय किलो टाकू, राहिलेला उद्या, कारण का सकाळी पण दिलेत ना पार्सल. तर आता आजोबा आता लाडू संपला, आता लाडू द्यावं लागते ना, लाडू बी कमी पडलं, मग आता लाडू अर्धा किलो दिल्यामुळे आता लाडू करावं लागते ना. आणि मसाला पण थोडा का व्हायना पण धुवून लावावं लागणार, एक घाणा का व्हायना संध्याकाळच्या पुरतं, आजच्या पुरतं.
आता बघा चहा कसा झाला. अयो उकळीच फुटली चहा बाई, उकळी उकळी.
सर तुम्ही पेणार आहे का कडक?
मग काय, Biscuit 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 राहिला तर दे बाबा देवाच्या नावानं.
बरं, देवाच्या नावाने सरांना चहा देते आता. सर तुम्ही कशात पिता? कपातच पिता का?
हा
तिथं तिथं डब्यात एखादा बिस्किट फुडका आणि हे प्या.
हा
मी आता मामांना देऊन येते, तुम्हाला मोठ्या मोठ्या कपात देते.
अयो
आणि सरांना हो का चार चार विलायची.
अरे मला चहाच नाही राहिला का?
मग हे कोणाला या काकू नाहीत घेत बाळा, काकूंना ते गोळ्या नाहीत का खात काकू पित्ताच्या, त्याच्यामुळे.
हम्म. बंद करू का?
बरं का.
रणू चल.
माझ्याकडे कसं ह्यांच्याकडे मोबाईल नाही व. पण ते पण ते अं, सचिननी
नाणी आल्या आमच्या, नाणी आल्या, नाणी
नानी कुठं गायब होता?
पाहुण्याला फोन केला होता म्हणून त्यांच्या पाहुण्यामुळे मला कळलं. काय गेलं काय नाही.
आमच्या नानूबाया आल्या बाया,
नानू कुठं गा कुठं
काय
लय दिवसात आल्या.
गायब झालता?
हा?
नाणी आल्या गावावर.
मसाला न्यायला आली मसाला.
नाणी आल्यात आमच्या, मसाला न्यायचा आहे नानीला लिमगावला.
हा.
आणि नानीपुरताच राहिलाय अर्धा किलो.
आणि परत जाणार तुम्ही नानी?
हो मी आता जाणार आहे एवढं झालं की.
हा
मसाला घेऊन.
नानी किती न्यायचंय हो?
अं, अर्धा किलो तरी.
गणा, ती घरात नेलता का नाही भाजीला चेक करायला आपण?
हा
हम्म.
ते आणलं गडसारखा मसाला इथं नाही, एवढाच राहिलाय.
ते घरात ठेवलाय बघ. कॅरी बॅग तसाच आहे तिथं घरात.
ही कधी
ह्यो अर्धा किलो नाही भरत आता.
नाही भरत.
ती काय केलाय की तो का एकच.
पण ते सोन्या थांबतोय का जातोय लगेच आता मला मी म्हणला मी म- अतुल आला ह्याच्यातनं कंपनीतनं दहा वाजता.
राणी
मी जाणार.
बघा आमची नवी मांजर राणी
जाणार ना. तरी दोन दिवस मला नादी लावली जायचं जायचं.
माझ्या माग मागे चल मित्रांनो. मग काय चाललंय?
आता तुमचा गाणं आहे ना पाच पाच मिनिटाला मैत्रिणींना एका व्हिडिओला किती वेळा विचारायचं झालं काय चाललंय काय चाललंय. आपण अख्खा ब्लॉग बनवतो गणेश. हा
शिखा इथे चाललंय स्मार्ट वॉच घालून.
आता वाजलं ते संध्याकाळच्या साडे सहा. आणि आता मी
फोन आलाय लता आंटीचा.
थोडं लाडूला कमी पडलं या दोन्ही किलोचं म्हणून ही भाजते या.
हम्म.
हो का ही बा ही गेलं या काजू बदाम आहेत ना, ही खजुरीचं लाडू दोन किलो करायचे इथं. आणि त्याला ह्याला आणि ह्याला हे एवढं भाजलं या डिंकन ते तेवढं मिश्रण, त्यात अजून खसखस टाकायची, विलायची टाकायची.
थोडासा गुळ टाकायचा आहे. गुळाची तिथं खिडकीत आहे ती गुळ आणजा जा. आणि एक छान इंस्टाग्रामवरती व्हिडिओ काढ. इकडं इकडं एक घाणा राहिला होता मिरचीचा कुटायचा हो का इथं, ती कुटायचा आहे. अजून लाईट नसल्यामुळं असंच भरून ठेवलंय. इकडं सौदा काय कालवलाय मिरचीमध्ये, आणि हा हा ह्याच्यात कालवून ठेवलेला आहे. आणि ह्या मिरचीचा हा सौदा आहे, ही घमेला या ह्याचं हे कालवून ठेवलेलं आहे, थोडंसं राहिलं आहे कालवायचं. हे असं झाकूनच ठेवावं लागतं. काय होतंय घमेली आम्हाला पडतात इथं आपूट जरा, आणि ह्याचा वास जातो म्हणून ही झाकून ठेवते मी. इकडं बी ह्याने झाकून ठेवते ही. इकडं हो का गणेशने मिरची पावडर किती सांडली आहे. आणि ही सामान आहे ना, ही आहे लाडूंचं. आता ही ह्याचं लाडू इथं डिंकाचं, आणि ही आहे इथं खजुरीचं. खजुरीचं लाडू एका ताईसाहेबांचं दोन किलो. ताईसाहेब तुम्ही पाच किलोची ऑर्डर टाकली ना, दोन किलोचं खजुरीचं आणि दोन किलोचं तीन किलोचं डिंकाचं. डिंकाचं केलेलं आहे तीन किलोचं, फक्त एका ताईसाहेबांना करत म्हणून करायचं तिथं. ही का माहिती ते तो का ते तेवढं नाही, तो का ते हे का एवढंच बरोबर. ही ह्या राहिले विलायची लाईट नसल्या विलायची खिस टाकायची. आणि ही एक ताईसाहेब टाकलेली देते, ही इकडं ठेवते, तिथं आणलेलं आहे. आणि ही खराब निघलेलं खोबरं आहे ना, ही बाजूला काढले. तुम्ही माणसानं आका ही का खाली टाकले, तर ही असं आहे ना खराब निघलेलं एवढं, त्याच्यामुळं ही एवढं जरी असलं ना तरी मी घेत नाही. हे गोणी आम्हाला दोन तीन दिवस जाते मैत्रिणींना. आता ती विलायची बारीक करते आणि टाकते, आणते विलायची जाऊन. जा की मग, जा की मग.
काय पैसे दे मग नको सांगू.
अ टाका एक एक डिंकाचे लाडूची ऑर्डर ह्याला, या लाडू बांधायला मग जाईल. कधी जायचं?
परवा.
कशाला त्याला नादावलंय बा?
पैसे
अगं
तू कशाला नादावलंय त्याला?
दोन तीन जणींची येणार आहेत घरचे.
अगं पण ह्याला इष्टी जमती का? ही तीन जाग्या वाकडे तिकडे हो म्हणते.
पण
तुला पैसे.
त्याचा नागरा करायला.
पण आमची आमची चांगली बस आहे, आमची चांगली बस आहे. जाऊ दे ना, पण त्याला कशाला तशी करते. अगं इथे एवढी दोन तीन जण यायच्यात.
हो यायच्यात आहे ती पण
आता बसमध्ये आहे पन्नास सीटांची जागा.
तुमची भरती करायची चालली का?
आमची सेहेचाळीस आहे इथं. चार आहेत जागा, त्यातल्या तीन फुल झाल्यात,
हा
एक जागा राहिली.
माझं
मास्तर सरांना म्हणावं नाही की तसंच एक जण बसत नाही बाई, माझा माझ्या लेकराला नाही की म्हणावं तसंच फुकाट.
का मम्मीला का मम्मी
किती
करते का तू मम्मी यार?
टिचिंग करते का बस?
गणेश, एकच जागा राहिली.
मम्मी.
अगं मम्मी, एकच जागा राहिली बर का.
हम्म.
ती बी कोणीतरी बुक केली ना, झालं मग.
देते मम्मी.
गड्या पप्पाला सांगितलं.
काहीतरी ट्रिपला गेली का बाया मी?
आणि आम्ही तिकडं लेण्या पण बघायला जाणार आहे.
सांगते मला माझे
मग मला कशाला सांगते? राधी मसाले मसाल्याचा फोन करू होणार तू खर्च करू तुला दे तुला हजार रुपये दोन किलो मसाला, एक किलो मसाला ऐकले की अख्खं जाते तुला पॅकिंग करू लागते. कसं मसाला कुठून लागतो व्हिडिओ काढतो तुझा व्हिडिओ पैसे गमवले.
व्हिडिओ काढायला सांगितलं तरी जीवावर येतं.
अगं मम्मी, अगं व्हिडिओ कधी जीवा काढले?
व्हिडिओ काढायला
आता इंस्टा व्हिडिओ काढ तर आता छान एक इंस्टा व्हिडिओ काढ, युट्यूब व्हिडिओ काढ, पाच दहा मिनिटं पंधरा.
निसतंय निसतंय हा निसतं व्हिडिओ काढ.
मला इंस्टावर तर पंधरा वीस वेळा व्हिडिओ काढावा लागते, तेव्हा बघतो व्हिडिओ आणि मग टाकावं लागते इंस्टा. आता थंबनेल बघायचा, सेवडपला टाकायचा, सेवडपला टाकायचा, सेवडपला टाकलं.
हा, आणि इंस्टावरचा व्हिडिओ कोण काढतं?
मीच.
आणि युट्यूबवरचं बी?
मीच. कधी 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 काढते.
अगं खायला लागतं का नाही पोटाला?
पण मी तर कॉलेजला जाते.
नाही माणसाला दावल्यावर काय माती कायची का तीन वाटीची गोळा करून?
अगं आम्ही डॉक्टर डॉक्टर.
हा
गणेश, तुझ्या मित्राचं नाव वेदांत आहे का?
का?
आहे का?
का ग? काय आलं?
वेदांत फोन आलाय.
काय तीन वाट्याची माती गोळा करून खायची
वेदांत पवार.
छोटा पोरगा आहे डीपीला.
का?
दाखव. रडत नाही ना?
कस काय तुम्ही फुकून नाही ते.
हॅलो, सोहमने काय
आम्हाला
फुकून द्यायची का पार चारायची तुला?
आणलंय?
आम्हाला पोळण की.
दाखव कशी लापशी दिली सुरेशनी लतानी. अयो मला म्हणली होती तुम्हाला देते मी लापशी.
स- त्या ह्याला केली ना समीक्षाला.
सूरज गरम आहे.
तर काढून दिलं.
सूरज गरम आहे लापशी.
नाही नाही, गार आहे.
फुकून नाही होते त्याची, आम्हाला पोळली असती की.
नाही, तेच पाणी टाकून देणार होतो.
काय चाललं?
झालं जरा आपलं सूप.
ए पोरे फक्त ही दोन किलो भर, ती ती तीन किलो, ह्याच्यात अजून हे अर्धा किलो.
हे शामी आणून देतो.
एक मसाला अर्धा किलो भर.
शानून देतो आम्ही.
मम्मीला मग आता जे पुरता न्यायचा मम्मीला म्हणा सकाळ तुम्हाला ती या अं,
हा हा.
हे मी आता आणून लय खायचो.
मैत्रिणींना अगं आज घरनं ना साडेसात हजाराचा मसाला ऐकलाय. किती? साडेसात.
छान मम्मी.
तो त्यातला दे थोडासा तिला अं, उलसा खो आपल्याला आताच्या पुरता सकाळच्या पुरता.
आपल्याला टेस्टिंग
आता कुटायला घ्यायचंय नुसतं एकच गाणं राहिलाय तुमला याच्यात कुटायचा. मम्मीला म्हणा उद्या देते. ह्यो आता केलेला उलसा स्वतः रेशमा द्यायला.
हा.
त्यातला शिल्लक राहिला ती नाण्यांना दिला अर्धा किलो. नाण्यांनी नेला, उंडवडीचा एक दादा आला तर त्यांनी नेला. तुम्हाला सांगते परत ना दौंडवरनं एक जण आलं तर त्यांनी नेला, त्यांनी साडेतीन हजाराचं सामान नेलं. बावीसशे रुपयाचं उंडवडी त्यांनी नेलं. नाणींनी चारशे रुपयाचं नेलं. परत मग जया काकींनी नेला अर्धा किलो. असं एकंदरीत आज लई इकलंय.
येऊ, पैसेच पैसे.
आपके लिए.
मम्मीला म्हणा आजच्या दिवसापुरता वापर, तुला उद्या देते.
हम्म.
सूरज मम्मीला नुसतं मसाला.
फुक्कट
फुकट लापशी खाती नरड्याला येतो पिलेली.
फुक्कट म्हणलं मी त्याला, फुक्कट फुक्कट दिला.
हो
ए, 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 पॅन्ट कुठे उडते माझी पारुशे?
काय एक किलो सुंटवडा तो त्यो एक किलो त्याच्या सुंटवडा भर, ही दोन किलो लाडू भर, हे अजून अर्धा किलो भर, ती ती डिंकाचं
मम्मी का मी एक एक भरती.
का ग? होय दिदे, दिदे दिदे, होय दिदे,
त्याच्यात ही दोन लाडू ती काढ आणि ह्याच्यात ती ताईने ना दोन तीन लाडू वेगळं द्यायला सांगितलं त्याच्यात अर्धा किलो करून ही दुसऱ्या पावसाच्या कॅरी बॅग मध्ये भरून त्याच्यात टाक.
दिदे दिदे, का गो माझी नवी अंडरपॅन्ट दाखवायची काय त्या म्हणून बोलते.
म्हणजे सारा
हो म्हणलं तू काय काय रिॲक्ट करतो बघ जरा व्हिडिओ.
ती ताई साहेब तुम्ही सांगितलं होतं का नाही की तुमच्या बाळासाठी दोन दोन तीन ह्याचं लाडू भरायला लावा, ती किती अर्धा किलो आहे ना?
शेंगदाण्याचे गोलदान
हा मग आता टाकतात कॅरी बॅग मध्ये का टाका आधी पावशेरच्या. आणि होऊन दे आता एक दोन जास्त झालं तरी अर्धा किलोचं पार्सल असल्यावर थोडं जास्त दिलं तरी चालतं, एक किलोच्याला चालत नाही. हा
वाट्याण्याचा गोलदाना खाली पडू नको. बंद करू का?
खोबरं खिसतं एक किलो आहे.
झाला का उलट का?
मिठाचा पुडा आणून तुम्ही त्याच्यात मीठ टाका, मी साडी घालते.
किती?
हा तिकडून आणावं लागलं, तिकडून चला की आणा.
हा किती करायचंय?
मैत्रिणींना ती मसाला दुमलायचं टाका, एक गाणं राहिला या हो का टाकाय नाही मसाला. ते लसणा चटणी चार पुड्या राहिल्यात ना, ते लसणा चटणीच्या राहिल्यात. आता आहे ना आज टाकायला मसाला नकभर नाही राहिला, सगळ्यांचा देऊन संपला या, घरीच गेला लय सात आठ दहा किलो आहे ना आज, सात आठ किलो घरीच गेला मैत्रिणींना. मग आता कुरिअरला राहिलंच नाही तर माणसं घरी आल्यावरती नाही म्हणा येत नाही ना, त्यामुळं तरी जेवढं उरकन तेवढं उरकतोय, पण उरका नाहीच कामच उरका नाही मला.
ते काय झालंय, लाडू लाडू लय हे करतात. लाडूच ना दहा दहा किलो लागतात इथे लाडू जवळजवळ. म्हणजे डिंकाचं दहा किलो केलं ना तरी पुरत नाही, तर खजुरीचं बी पुरत नाही. तर दररोज जेवढं उरकन तेवढं करतोय. आता हो का सांडग्याच्या ऑर्डरीला येऊन पडल्या त्या. आता आज नाणे आल्यात, आता नाणीला उद्याच्याला सांडगं करायला लावायचं. उद्यापासून नाणी सांडगं करते ना. आणि ताईन मी हे आतलं, तुम्ही म्हणता दुसऱ्या बायका घे, पण दुसऱ्या बायकांना नाही ना हे नाही जमत. लाडूचं हे एवढं सोपं नाही. घाणा उलसा जरी भाजताना ही जरी करपला ना आखे ह्याची इला वाट लागते. मिरची भाजायची म्हणलं तर त्या मसनीपाशी मलाच थांबावं लागतं कांडप पस. आणि ऑनलाईन चष्मा मागावला दाजींनी आणि वीस रुपयाचा चष्मा आला आणि त्याच्यावर शायनिंग
सहाशे सहाशे नव्याण्णव रुपये चष्मा, त्यात आला वीस रुपयाचा चष्मा.
वीस रुपयाचा. मग दाजीला असं फील येतं या, असं जर घातला ना,
पण आता काय करायचं, वापरावं तर लागणार आहे,
असं जर घातला ना तर दाजींना असं फील येतंय सहाशे नव्याण्णव रुपयाचं.
घातल्यासारखं वाटतंय.
आणि मला तर हो का असं डबलच दिसायला लागलं, एक खाली आणि एक वर असं.
हम्म. हम्म. हे मोबाईल मोबाईल बघताना वापरायचं.
मॅडमनी सांगितलंय साडे नऊ वाजून द्यायला या.
ए साडे नऊ का करता
मग आता साडी घालस तर ही करस तर नऊ वाजते ना.
उरक ना मग पटकटा.
आतनं दार लावा, घरीच फल मारायचंय पण त्याला होर माराय होणार. किडकाय जाते ते आतमध्ये, ही लावा ना दार. मीच लावते बाहेर. मला लय कटाळा आलाय आज, पण ताईसाहेबांच्या लाडूसाठी जायचंय. तुमच्या बरोबर बोलते घडीभर आणि जाते. आता ही व्हिडिओ आता इथं अपलोडिंगला लावणार गाडीत बरोबर. आता मी लगेच टाकणार आहे अपलोडिंगला, मला काय एडिट वगैरे करावं लागत नाही, काय नाही, मी हाय असंच फिकते. घ्या माझा नंबर शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल झिरो तेहतीस. कसा वाचला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. <laughs> आणि बाय सगळ्यांना, शुभरात्री. जाते आता कुरिअरला. हे आमचं रोजचंच ठरलेलं आहे ना, पण छान वाटतं. तुम्ही एवढं बिझी केलं एवढं हो का. आता खरकाचं गटूळ उचललं आणि घरात नेऊन ठेवलं. अजून मिरच्या बाहेरच आहे त्या, पण ती मिरची पावडर आल्याच्या पुढं कधी मिरची कधी कुटायची आल्याच्या पुढं थोडी राहिली आहे आणि ते टाकली कांडपमध्ये. बरं आता नाही कुटायला घ्यावं तर कधी कुटायची? उद्या सकाळ सकाळ मसाला ती खोबरं बारीक करून तुम्हाला ना, म्हणजे उद्या आम्हाला नाणी भरते ना तरी असं झालंय. लय कुठा नाही. ते काय झालंय, तीस किलो मसाला आहे ना मैत्रिणींनी, एका गुपशातच जाऊन बसतोय. एकच एकदाच होतोय टाकून, एकदाच. मटेरियलला बी लय पैसे लागते. सौद्या सामान हे पहिल्यासारखं राहिलं नाही, लय महागलंय आता. डिंकाचे लाडून हिन करायचं म्हणून ना खजुरन खारकान खोबरन खसखसन तिळण इलायचीन काजून बदामन सगळा महागायचाच आयटम आहे. त्यामुळे ना गपदिशीरनं जातात सगळं पैसे, येतात बिन जातात बी, येतात बिन जातात बी, असं होतंय सगळं. <laughs> चला नुसती चटाई नाही बाळा आतमध्ये पाऊस यायला लागल्या. कांडप चालूच आहे, निघालो कुरिअरला. मेकअप केल्यावर कुणी बी चांगलं दिसतं मैत्रिणींना, पण दिवसभर मेकअप करायला सवड तर झाली पाहिजे.
मी रे हा थांबा, नाही निघलं.
आहे का नाही? हो का हे उघडच ठेवलंय. ह्यांच्या मोहरा किती अक्कल बंद झाली ना तरी काय नाही.
हॉर्न वाजवा, हॉर्न हॉर्न वाजवा, हॉर्न वाजवा,
ते आपलं बिचारा कुठतंय डाका आपला दिवसभर चालू असतं.
वाजवा वाजून धरा.
सर पार्सल घेतली का सगळी दादा?
जो करतो
वाजून धरा ती निघा नाही, वाजून
सर
इलेक्ट्रिकल गिझरच्या तुलनेत
धरा.
मांजर खाईन गाडी वाजत
सत्तर टक्के इलेक्ट्रिसिटी सेव्हिंग, कमीत कमी इलेक्ट्रिसिटीचा वापर आणि चोवीस तास hot water available.
निघत ती, निघत निघत.
Hot वॉटरसाठी एकमेव हीट पंप वॉटर हीटर.
आवाज कमी करा.
संपर्क Chaitra heat pump private limited, seven zero three zero double one seven five six seven.
कांडप चालू ठेवूनच गेलती ना, प्रतीक्षाला म्हणलं होतं. पोरांकडून माझ्याकडूनच बिस आणलं मैत्रिणी. आता काय ग करू, मिरची पावडरमध्ये झाकल्यावरती. दीदी हो का, दार बी उघडूच. आयो बरं की दार नाही, कुत्र्याने सगळं लाडू नेलं असतं. ती दीदीला तरी काय म्हणायचं, ही पॅकिंग स्वयंपाकन हे राहिला होता. आता दोन मिनटं लाईट बंद करते, किडकं बाहेर जाते ती बरोबर. याचं कपन हे हितच आहेत अजून, काय नाही होत. सकाळचं ना दिवस उपाय, कधी कधी माणसं येते ते मसाला न्यायला. इथं कोणी फोन केला ना, हा बाराच्या पुढंच टायमिंग देते, कारण का हे राडा आवरायचं. थांबा मिरच्या टाकते आधी गरबा आतमध्ये. असू दे ह्या गोष्टीवरती. आता मस्तपैकी जेवण करतो. मग अशी खाल्लं होतं त्याच्यामुळे आता भूक नाही मला, कारण का मी ना मुगाच्या डाळीची भाजी आणि चपाती खाल्ली होती, लई भूक लागली होती म्हणून. काम करावं लागतं मग मग उपाशी राहून नाही जमत. एवढं दिवसभर काम करायचं आणि संध्याकाळी उपाशी झोपायचं म्हणल्यावरती मग रातभर झोप नाही आल्यावरती सकाळचं इरबळ काम करू वाटेल का सांगा. म्हणून मी नाही लई विचार करत खाते मैत्रिणींनो, खाऊन पिऊन व्यायाम करते. मला नाही वाळायचं, मी फक्त व्यायाम करून फिट्ट राहणार आहे का. तर माझा वांग हे ना गेला पाहिजे. आणि पहिल्यांदा लिपस्टिक लावली लई दिवसातनं, कुरिअरला जाताना दाजींबरोबर होती मी त्याच्यामुळं, नाही तर लई लाज वाटते मला. आलाय ये येत ना दादा, जाऊन दे आंध्रा. इकडलं दार लावलंय ना, मग कवा यायचा ते दरवाजात ना. ये सरांनी तिकडं जेवाय घेतलं तोपर्यंत साडे दहा वाजले ते त्या. आई शपथ, काय चपाती का नाही घेतली तुम्ही? चपाती ती घ्या की.
संध्याकाळी
सोयाबीन राईस केलेला दिसतोय लेकीने आज.
संध्याकाळी हलका अन्न खायचं.
आता कसलं हलकं. मी पण आली जेवायला, पिल्लांना जेवायचंय का विचारती.
खाऊन बसते.
आणि आमच्या बेडवर तर आहे ना ढिगाराच घातलाय आज कपड्यांचा सगळ्या. झालंच नाही दिवसभर मला इकडं. हे साड्यांच्या घड्या घालायच्या पडल्या त्या, ते निम्याच्या घातल्यात, निम्याच्या राहिल्या ते त्या. चला की जेवायला. सर झोपले वय?
आम्ही जेवलो.
अयो सगुना तर कशी झोपली तो का, मरणाची धाप देते तिला, गार लागत असन.
अभ्यास चाललाय प्रतीक्षाचा पण चाललाय अभ्यास आमच्या. तुम्ही म्हणता नाका पतुक्षा कधी लिहिती तुझी, कधी अभ्यास करते? अहो खतरनाक लिहिती हो का. फक्त कुरिअरचाच नंबर चुकावते, आज एक चुकावला होता.
अगं मम्मी, मी ॲड्रेस तर लिहिलाय का?
काय
आठवडा झाला.
कालचा, काल लिहिलेलं चार लिहिलेलं ॲड्रेस,
मम्मी ते बी चुकलं.
त्यातला एक नंबर चुकावलेला तू. तिथं एकोणसाठ करायचं तिथे छप्पन केलं या.
असं कसं करेल?
मॅडम मॅडमला विचार, कुरिअरवाल्या मॅडमला.
अक्षर बघू मला. काय मी फक्त तीन पत्ते लिहिले.
त्यातलाच एक चुकावला बाई. ती नाही का जिरी पावडर आणि ती सगळं द्यायचं होतं, चार वस्तू.
मम्मी, मी होत पाठवलं ना, त्यातमध्ये हळद पावडर एक होतं, मसाले एक होता आणि आणखीन काहीतरी.
किती का मग तू नंतर
शेवट लिहिलेलं
काय माहिती.
होय, लवकर ये पटकन.
लास्टला.
मी.